नमस्कार मित्रांनो, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य याबाबतचं संपूर्ण GR बघणार आहोत. तर GR कशा प्रकारे असणारे, अर्थसहाय्य कोणाला मिळणार आहे, कोणत्या हंगामातील शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य मिळणार आहे, संपूर्ण या अपडेटच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच आपण GR रिलेटेड आणि टेक्नॉलॉजी रिलेटेड आपण अपडेट घेऊन येत असतो, तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण संपूर्ण व्हिडिओकडे जाऊयात आणि संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR पाहूयात. तर मित्रांनो, इथे GR वर आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगाम कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. तर जे खरीप हंगामातील जे कापूस व सोयाबीनचे उत्पादक आहेत त्यांच्यासाठी हा GR काढण्यात आलेला आहे. तर त्यासाठी अर्थसहाय्य कशा प्रकारे मिळणार आहे ते संपूर्ण या अपडेटमध्ये पाहूयात. तर इथे माननीय उपमुख्यमंत्री तथा मंत्री वित्त यांनी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांचा राज्याच्या शेती उत्पादनामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणांमुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी रुपये पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन पुढील प्रमाणे निर्णय घेत आहे. तर मित्रांनो, इथे पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी दोन हजार चोवीस पंचवीस करता तर इथे राज्यातील दोन हजार तेवीस मध्ये खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन ज्यांनी ज्या शेतकऱ्यांनी केले होते तर त्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जे कमी क्षेत्र आहे त्यांना रुपये हजार रुपये व झिरो पॉईंट दोन पेक्षा जास्त हेक्टरी क्षेत्र आहे त्यांना पाच हजार रुपये हेक्टरच्या मर्यादेमध्ये अर्थसहाय्य देण्याचे ठरवले. हे अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीमध्ये झाले. तर इथे पुढील जो शासन निर्णय तो पाहूया. तर शासन निर्णय कशा प्रकारे तो संपूर्ण पाहू. तर इथे राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार रुपये तर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी रुपये पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्याची मान्यता देण्यात आली. जसे वरील आपण पाहिले तसेच सेम याच्यामध्ये दिलेले. तर यामध्ये एकूण किती अर्थसहाय्य देण्यात आलेले? तर वरील प्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी रुपये दोन हजार सहाशे सेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर हे जो वरील खर्च आहे या संपूर्ण खर्चाची जी मान्यता आहे तर चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतका खर्च देण्यात येणार आहे. सदर खर्चास सदर खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखा शीर्षक चोवीस शून्य एक बी चारशे एकोणावीस खालील करण्यात मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचे पात्रचे पात्रतेचे निकष पुढील प्रमाणे असतील. जे या योजनेसाठी पात्र असतील त्याच्यासाठी जे पात्र निकष आहे ते खालील प्रमाणे आपण पाहूयात. तर इथे राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये एक हजार तर शून्य हेक्टर शून्य पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त शेतकऱ्यांसाठी क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादित अर्थसहाय्य अनुदान राहील.
जे वरील प्रमाणे आपण पाहिलं होतं तेच इथे देण्यात आलेले. त्यानंतर राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, असे नोंदणीकृत शेतकरी अर्थसहाय्याकरता पात्र असतील. ज्यांनी ॲप किंवा पोर्टलवर ज्यांनी नोंदणीकृत केली असेल, जे सोयाबीनचा हंगामाचं ई पीक पाहणीचं ॲप्लिकेशन आहे त्यामध्ये नोंदणी केली असेल तेच शेतकरी यासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर इथे ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंदणी असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणन करून अर्थसहाय्य अनुदान राहील. म्हणजे जे ॲपवर ज्यांनी नोंदणी करून ज्या ॲपमध्ये जेवढं क्षेत्र दिलं असेल त्यानुसारच त्यांना अर्थसहाय्य मिळणार आहे. त्यानंतर इथे सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक लिंक बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतर डीबीटी माध्यमातूनच अर्थसहाय्य जमा करण्यात येणार आहे. ज्यांचा जे शेतकऱ्यांचा आधार कार्डला बँक बँक अकाउंट लिंक आहे त्यांनाच इथे डीबीटीच्या माध्यमातून अर्थसहाय्य जमा करण्यात येणार आहे. ज्यांचं नसेल त्यांनी बँकमध्ये जाऊन केवायसी करून घ्या घ्यायला लागेल, त्यामधून त्यांना अर्थसहाय्य डीबीटीच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. त्यानंतर सदर योजना फक्त सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. म्हणजे ज्यांनी जे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्यांनी सोयाबीन व कापूस याचे उत्पादन घेतले होते त्यांनाच सदर अर्थसहाय्याचा लाभ मिळणार आहे. तर त्यानंतर इथे सदर अर्थसहाय्य वितरित करण्याची कार्यपद्धती स्वतंत्रपणे करण्यात येईल. तर ज्या विभागामध्ये ज्या एरियामध्ये जे शेती केली जाते तर त्यामध्येच तिथले एरियाचे जे अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून संपूर्ण अर्ज प्रक्रिया काय असणार आहे ती संपूर्ण कळवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच आपण जी आर टेक्नॉलॉजी आणि योजनांच्या रिलेटेड अपडेट घेऊन असतो, तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.